लगन टिकली काळी काळी हिरोणी कत तू चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो केद काही जपाल रात उजागरी निंद बी लागेनी वेग चु पगली मतार लारनी मारो साध आखी वरन तो नजा दे करी दे करी दे छननन पैंजण चांदी चा कमर बंद खनखन नन बागड्यांचा हिरवा पिवळा रंग लावणी के केसात गजर पांढरा नि शुभ्र दिसते इतकी सुंदर कोणी होईन दंग काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती बोलली हो भेटाना नदीच्या काठीशी होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी बोलली हो भेटाना नदी काहीशी तुमच्या समोर आले की काही सुचत नाही वाय वाय धडक दड़क धडक दड़क धडकन जोरात धडके वाय वाय तुम्हीच माझे आहो होणार का हो, बोलू साठी उभे राहीन तुमच्या पाठीशी जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती परी आणि अप्सरासे झाला प्यारी ती हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी बोलली आहो बेटा नाना दिशा काठीशी ओ हा जमेरी बंदी लगाती बिंदी फिरक्या परी क्या अप्सरा जो कुर्ती काली काली चांद भी शर्माए शर्मिला वाय सु शाय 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 नी सोनी वाय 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 गडी गडी बोलत असते आहो तुम्ही जेवला काय जेव्हा ती लावते गंधक आणि गळ्यात सोन्याचं नेकलेस बनवते मला ती बंधक एका सेकंदात होतो मी स्पीचलेस मराठी पोरगी संस्कृती जपते एकाची पोरे वसायचे तर जमते दहा सोबत पुरण पण जमते लाजाळू इतकी बघूनच जपते काय ती चालनी काय ती लचक फोटो काढतो पोचते कचक काळी बिंदी काळी कुर्ती तिची मिरची हाय ती कचक <laughs> <laughs> वायरल ती व्हेरी ब्युटिफुल चांदण्या पण वाटे तिच्या पायाची धूळ करतो तुला इमॅजिन तू तु जास्मिन मी याला दिन ड्रीमी ड्रीमी वाटत आहे तू चोरी केलास दिल रूप तिचा पाहण्यासाठी गर्दी झाली की दर्दी हो तुम्ही माझी हमदर्दी झाली ती हले हले, हले आली ती माझ्या पाठी पाठीश ताना नदी च असत मी पण आज मोठी काहीतरी झाली असते दिलं माझं लगीन लावून अग काळजी नको करू आहे ना मी तुझ्या पार्टी शिवाय लाग ना उद्या कामाला तो करू शकतो तो मी नाही करू शकत का